सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रभर गाजत असलेलं जरांगेंचं दडपशाही आंदोलन, पेसा कायद्यामुळं आदिवासी क्षेत्रामध्ये ओबीसींचं आलेलं शून्यावरचं आरक्षण, खाजगी आणि उदारीकरणाच्या धोरणामुळं शेती व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला. एकीकडे शेतकरी उद्ध्वस्त, बेरोजगार बेरोजगारीच्या खाईत, दुसरीकडे त्याची तरुण पिढी खऱ्या अर्थाने आज नोकऱ्यांच्या संबंधामध्ये संकटात, शेतावर गेल्यावर काही नाही, राजकारणातून हद्दपारी, अशा ह्या दुरी अव दुहेरी अवस्थेमध्ये संबंध जो भूमिपुत्र वर्ग आहे त्यात केवळ एक जात नाही, मी भूमिपुत्र हा शब्द वापरलेला आहे आणि शेतीवर आधारित असलेले जे सगळे घटक आहेत ते खऱ्या अर्थाने आज संकटामध्ये आहेत. जरांगेंच्या दडपशाहीमुळं सत्तावन्न लाख मराठ्यांना कुणबी असल्याची दिलेली प्रमाणपत्र हा महाराष्ट्रात सध्या सगळ्यात चिंतेचा विषय ठरू शकतो. आणि त्यांनी चालवलेली दडपशाही आणि त्यांच्यासमोर सरकार जे घुटणे टेकतं, किंबहुना तो रोज दडपशाही करतो आणि त्या दडपशाहीच्या समोर सरकार झुकतं. आपण बघितलं की प्रशासन झुकलं त्यांच्यासमोर, या दे महाराष्ट्रातले न्यायाधीश झुकले, प्रशासकीय यंत्रणा झुकली. म्हणजे जोर जबरदस्ती केल्यानंतर कुठलाही मागण्या पदरात पाडता येतात असं त्यांचं जे काही धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे आणि सरकार त्यांच्यासमोर जे नतमस्तक होतं हा चिंतेचा विषय आहे.